नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझ्या लाडक्या मैत्रिणींना सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आज मी तुम्हाला चपातीचा वेगळा असा प्रकार दाखवणार आहे मैत्रिणींनो. खूप असे प्रकारे आपण म्हणजे को वेगवेगळ्या प्रकारच्या घड्या घालतो चपातींच्या, त्या मग घड्यांवरती आपली लेयर्स अवलंबून असते. चपातीच्या किती लेयर्स येतात, चपाती किती दिवस मऊ राहते, किती वेळ मऊ राहते त्याच्यावरती. तर मी आज तुम्हाला प काल एक वेगळा प्रकार दाखवलेला, आज वेगळा प्रकार दाखवते मी चपातीचा. ही चपाती मैत्रिणी तीन ते चार दिवस अगदी नरम राहते. फक्त आपण पीठ व्यवस्थित मळलं गेलं पाहिजे. रगडून रगडून अगोदर कडक ठेवायचं पीठ, नंतर पाणी टाकून टाकून एकदम थोडंसं न मऊसूत असा लोण्यासारखा गोळा पिठाचा बनवून घ्यायचा. तर हा वेगळा प्रकार मी तुम्हाला दाखवत आहे. आपल्या पीठ मळण्यावर पण आपली चव चपाती अवलंबून असते, कशी बनते चपाती ती. तर इथे चपातीचा तुम्हाला मी दुसरा प्रकार दाखवत आहे. तर चपाती आपल्याला पूर्ण लाटून घ्यायची आहे. पूर्ण चपाती लाटलेल्या च चपातीला तेल लावून घ्यायचं आहे आणि तेलावरती आपल्याला सुक्कं पीठ टाकून घ्यायचं आहे मैत्रिणींनो. आणि सुक्कं पीठ टाकल्यानंतर फोल्ड करून परत आपल्याला तेल लावून सुक्कं पीठ टाकून फोल्ड करायची आहे. बघा अशी फोल्ड करून घ्यायची आहे. चपातीचा गुंडा बिलकुलही गोल करायचा नाही, कडा खूप अशा दाबायच्या नाहीत, कडा उघड्याच ठेवायच्या आहेत. आणि चपाती तुमची गोल नाही झाली ना तरीही चालेल, पण एकदम मऊ चपाती राहते अगदी तीन ते चार दिवस. नक्की या पद्धतीने तुम्ही चपाती करून बघा. टिफिनसाठी आपल्याला प्रवासात न्यायची असेल, लहान मुलांना म्हणजे म्हणजे ज्यांना दात नाही ते म्हातारी माणसं किंवा लहान मुलं खाऊ शकतात. तर बघा चपाती गोल होत नाही, पण एवढ्या पाच ते सहा लेअर येतात या चपातीला आणि एकदम मऊ राहते चपाती. चपाती खूप पातळ नाही लाटायची, थोडीशी जाडसर ठेवायची. चपाती लाटताना नेहमी कडेने चपाती लाटायची, मध्ये जाड थोडी झाली तरी चालेल, पण कडा आपल्या चपातीच्या या पातळ पाहिजेत. तर बघा चपाती लाटून झालेली आहे. आता मी भाजून घेते चपाती आणि चपाती इतकी छान होते ना मैत्रिणी, नक्की या पद्धतीने करून बघा तुम्ही चपाती. तर चपाती आता मी तव्यावरती टाकलेली. चपाती आपल्याला भाजताना गॅस फुल ठेवायचा, नेहमी सांगते मैत्रिणींनो, चपाती भाजताना आपल्याला फुल गॅस ठेवायचा आहे, कारण कमी गॅसवर आपण चपाती भाजली पण जात नाही आणि नंतर ती चपाती कच्ची दिसते, म्हणून आपल्याला चपाती फुल गॅसवर भाजून घ्यायची आहे. आणि तेल दोन्ही साईडने लावून घ्यायचं आहे. तेल वरतून नाही लावलं तरी चालेल, इतकी स्मूथ इतकी छान चपाती होते. मग म्हणजे अगदी नुसती चपाती जरी खाली ना तरी खूप छान लागते खायला. तर बघा ही चपातीचा प्रकार तुम्हाला कसा वाटला नक्की मला मैत्रिणींनो कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. बाय मैत्रिणींनो.